तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओत स्वागत. आणि बघा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आपलं कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलचे आज 44,000 सबस्क्राईब पूर्ण झाले होत. तर तुमका सगळ्यांका माझ्याकडनं मनापासून धन्यवाद. आणि आता त्यातले नाही म्हणत असं अर्धे सबस्क्राईब ह्या माका ढोरान दिलानी होत. आणि आता सध्या फॉर्ममध्ये हा तो चतुर, चतुरान पण बऱ्यापैकी आता सबस्क्राईब दिला नव्हत. तर बघा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आपलं कोकण या आपल्या यूट्यूब चॅनल लवकरच 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. नंतर आपल्या सिल्वर प्ले बटन भेटतला, त्याबद्दल काही शंका नाही. त्यासाठी तुमच्या सगळ्या साथीची गरज आहे. आणि आता मी चाललोय माझी ढोरा घेऊन मळ्यात. चला आता जाऊया. बघा, ह्यो तो सरकार, तो माझ्या पहिल्यापासून जो व्हिडिओ होतो तो ह्योच तो. ह्यानं पण बऱ्यापैकी माका साथ दिला ना. तर आता तेका मी लोंढो घालून सोडतोय, त्यामुळे तो जास्त आता इकडे तिकडे धावत नाही. आणि तुम्ही म्हणता झुजा लावा, तर त्याच्या गळ्यात लोंढो आहे, त्यामुळे मी काय त्याचं काय सध्या तरी झूज लावू शकत नाही. कदाचित जर लोंढण्या बिंडण्यात एखाद्या बैलाचा जर शिंग गेला तर हे का उगाच ते मारतील, त्यामुळे सध्या तरी झूज लावण्याचा विषय नाही. झूज लावचो म्हटलं तर तेका असं सांगतो लागत लोंढण्याशिवाय, तर त्याचा झूज लावचं लागत. आणि ह्यो तुमका माहीत आहे, ह्यो पळता पण, ह्यो त्या बाकीच्या ढोरांसारखो नाही हा. या बाकीच्या ढोरांवर मी विश्वास ठेवू शकतो, तिघांवर, पण ह्या सरकारावर विश्वास नाही ठेवू शकत, कारण तो कधी पण पळू शकता. त्याच्या जर मनात काय येला तर तो काय घराकडे जाणार नाही. मग पळालो की एकदा सरळ आपली वाट बदलणार तो, आणि मग हे काय लोकांच्या भातात जाणार. मग नंतर मग आपल्याक चार गाळी भेटतीलच, त्याबद्दल काही शंका नाही. म्हणून तेका ह्यो गळ्यात त्याच्या मोठो लोंढणो हा, त्यासाठी घातलेलो हा. चल हो पुढं. अरे पुढं वा, थंय काय जातास काय इकडं? आणि आज हा खरा वसुबारस, तर तुमका सगळ्यांका दिवाळीच्या आणि वसुबारसच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज गवत वाढला आणि पडला पण हा. ये वाडी वाडी. ह्या बघा, सगळा दव दवचा. आणि ही आता खंय जातात काय माहिती. हे ना, यांचो पुढारी आज त्याच्या मनात काय त्याच्या इला, पण वाटच बदलता. आणि आता तुम्ही बघू शकता, इकडं बघा बाबलो इकडं त्याची गँग घेऊन. तो बघा, बाबल्याची गँग इकडं. मग आता पुढे मी एकटोच बहुतेक. मरणाचा गवत वाढला. अजून 15 दिवस ढोरा चांगलीच राखूची लागतील, त्याबद्दल काही शंका नाही.
बारशीच्या नंतर पण ढोरा राखूची लागणार आहोत यावर्षी. चला जाऊया आपण पुढे. आणि आता मी येऊन पोचलोय मळ्यात. तर हे बघा, मळ्यात तर सगळा गवत पडला, त्यामुळे ढोरा फिरत राहतील. आणि आता माझ्या थोडे थोडं कोण नाही, आम्ही एकटोच आहे बहुतेक. हे पाठी पाठी त्या बैलाक झाला काय? तो बैला तो काय सरबरीचा. मग हे त्याच्या पाटणा जातात. ह्या बाकीच्या तिघांची काही चुकी नाही, चुकी सगळी त्या बैलाचीच असता, कारण तो पुढारी आहे. मार खावची वेळ येली तरी पुढाऱ्याकच येवता. हे त्याचे पाठचे कार्यकर्ते होत, यांचो काय विषय नाही, कारण तो बैल खंय जायत थंयच हे जाणार, त्यामुळे ह्यांची काही चुकीच नाही, चुकी सगळी बैलाचीच हा. बघा चालले तिकडे. बघा ह्या आता खालीला तेवढाच खाणार आणि ह्या मोठा आता खायत नाही. ही आता शेरडासारखी पुढे सुटली तिकडे. बघा ऊन लागला भरपूर, जरा हे बसतोय मी, नंतर ह्यांका परत बघतोय खंय जातात ती. आता बघा ते 10 मिनटं जरा बसलोय आणि आता म्हटलं ह्यांका बघूया खंय गेली आहेत ती. त्यांच्या सोपटार जातोय मी, नाहीतर ही मग खंयतरी गेली तर मग एवढ्या गवतात ना त्यांच्या मागणं खंय शोधणार, त्यामुळे आपण जास्त रिस्क घेता नाही. त्यांका बघित राहू गोवा. तशी आपल्याकडे गायच्या गळ्यात घंटी बांधलेली आहे, 100 मीटरपर्यंत आवाज येता, त्यामुळे काय प्रश्न नाही. आणि आता ह्या सोपटावर गेली आहेत की त्या मळीत गेली असतील, बघूया. होय होय दिसूक लागली आहेत, बघूया. हा हो थंयच होत. हे बघा सरकार दिसता. सरकारचो काय विषय नाही, सरकार चरता गप्पानी. चरूक लागलो की एकाच जागेवर राहत, तो काही जास्त फिरत नाही. आणि ह्या एवढा चरा भारी असताना त्याका कशा फिरवू हवा, तर तो आमचो पुढारीच बरोबर नाही हा. तो फिरता म्हणून ढोरा फिरतात, बाकीचे नाही तर ढोरा फिरत नाही. हे बघा हे चरतातच. पुढारी त्यांचो गेलो पुढे. आणि आता ह्या बघा झाड हा, हे मोवायचं झाड, आता हय मस्तपैकी बसू जागा. तर आता मी हय जरा बसतोय वर, आराम करतोय. आणि आता बघा हय जरा मी विश्रांती करतोय या झाडावर. हय हवा पण मस्त लागता. बघा ढोरा तिकडे माहिती चरतच.
ह्या झाड पण मस्त हा, भरलेला पूर्ण. आता बघा, ही येवच्या त्या जाग्यार इली दररोजच्या, हय चरतच होत. बाकी त्यांका खंय चरूक जागा नाही, तिकडनं सगळं फिरवलं एवढा. आणि इकडे येईल आता, हय जरा चरतील, मग त्यांका घरात घेऊन जाऊ हवी. तर ही काय फिरत राहतील, यांच्या मागना फिरवूक टाइम कोणाका. तर काल भात झोडून वैताग गेलो. परवा दिवशी पाऊस पडलो होतो आणि दोन भांगे आमचे भिजवला होते, ते वलेच काल झोडलाव. आणि आज ऊन भरपूर लागता, ऊन लागला भरपूर की आपण समजून जायचा पाऊस येऊ शकता. आज काय आपल्या एकच भांगो कापून झोडूचो हा. त्यामुळे आम्ही काय पावसाक आज काय घाबरत नाही आम्ही. पाऊस इलो तर इलो, आपण टेन्शन घ्यायचा नाही, पावसाक टेन्शन द्यायचा. भरपूरच ऊन लागता आज. चरा चरा जरा, ती गायच आज लय फिरता. ह्यो बघा, कडे चरता. ही हय चरतच. बघूया किती वेळ थांबतात ते. आता झाला 1 मिनिट. 10 मिनिटात जरा काही काय हरकत नाही हा. चांगला चरावा. बाकी इकडे बघशात चराव पडलेला सगळा. काल पडला होता, आज परत उभा झाला. तर बघा, हे आपण गवताकडनं म्हणजे शिकू शकता. आपण आपल्या आयुष्यात पण हार मानता नाही. तर ह्या सगळा काल चराव झोपला होता, तर आज परत उठला. तर आपण पण आपल्या संकट इला की आपण पण त्या संकटाक सामोरं जाऊ हवा, त्या जोशात परत उठूक हवा आणि त्या संकटावर मात करू हवा. तर असं यात गवताकडनं म्हणून काहीतरी शिकण्यासारखा. आपल्या आजूबाजूला भरपूर अशा गोष्टी असतात छोटे मोठे, त्यांच्याकडून आपल्याला भरपूर असं काही काय शिकता येऊ शकता. फक्त आपली बघण्याचे दृष्टिकोन चांगलो हवो. आणि आता ह्या मळ्यात तिकडे बघा भाता कापतातच. आता लवकरच भाता होतील मळ्यातली, सगळी माणसं मळ्यात उतारली होत हत्यारा घेऊन. त्यामुळे आता लवकरच भाता कापून होतील. जास्त कोणाचे संसार नाही आता कोण करत पहिल्यासारखे. आता थोडक्यातच समाधान मानतात.
हेंका आज काय झाला काय माहिती, आज फिरतच राहत होतो इकडे तिकडे. आणि ऊन पण मरणाचं लागता, पुढे पुढेच जातात, त्यांका एका जाग्यावर थांबत नाही होत. तर बऱ्यापैकी आधार पण लागलो हा. नाही तर ह्यांका फिरवते मागे मी, नाहीतर पुढे पुढे जायचंच राहतील, माझ्यावर डोक्यात ताप देतील. पाटी त्यांका आताच पाठी करतोय, मग टेन्शन नाही. पाटी हो. तुझा आता पुढे या, एका पहिला मागे करू बाबा, मग सगळी मागे जातील. हरी हरी हो हरी. शिली होती सगळी पुढे जाऊसाठी लाईनीत, त्यांका आता पुढे नेऊया नको. तर वाजले 10 होत, त्यांका आणून 1.5 तास झालो. सरकार बऱ्यापैकी चरलो आहे बघा, आधार लावला ना, अर्धो चरलो तर सगळा पोट भरून काढीत. चल. आणि आत्ता बघा एवढ्या सगळ्या प्रवासानंतर घराकडची वाट धरला नाही हा. आता बघूया सरळ घराकडेच जातत या आकडे तिकडे चरत राहतात, तर आता काय माहीत नाही बघा. तर सगळा ह्यांच्या तर त्या पुढाऱ्या राहा, तो काय म्हणत ता, तो जर सरळ घरात गेलो तर ह्यांचो काय विषय नाही, हे मागणं जाणारच. तो मेन हा, तो आता इकडे तिकडे गेलो तर ही पण जाणार, नाहीतर मग सरळ आता त्याच्या मागणं घराकडे, मग इकडे तिकडे बघणार नाही ती. आणि त्या बैलाक माहीत आहे, जर थांबलंय मी तर पाटणा गाया ती मारणार, त्याला थांबवू देणार नाही, त्यामुळे तो पण भिवून मग पुढे पुढे पळता. तयाक बरा. तर बघा चाललो, जाते म्हणता घराकडे ऊन लागला, त्याच्यावर पाणी पिवचा, त्यासाठी तो आता सुसाट जाता. काही पाणी नाही हा, तर पाण्याच्या आशेरच जाता बघा. बघा चाललो तिकडं, गेलो अडचणीत, आता जरा टाइमपास करणार तो थंय, तरी पण पाटणा गाय म्हणून काय टेन्शन नाही, जास्त वेळ काढणार नाही. गेली पाणी यार, तर बघूया पाणी पितात काय. काय छोटं तर पिता, ह्यो मोठो नाही, तर पाणी नाही पियाली, बारको एकच पिता, तर ह्यो जास्त पाणी पिता नाही, त्याका पसंत नाही. चाललो तो पण त्यांच्या मागणा.
चला, आता मी इलोय इकडे आमच्या पांदीत. आता काय टेन्शन नाही. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असेच आपल्या कोकणातले हे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. आणि आता तुमका दाखवते सरकारची जागा पळोची. बघा, ह्या पांदीन तो सरळ पळता, त्यामुळे मी त्याच्या आता जवळच आहे. आणि ना तो सरळ धाव मारता ह्या पांदीन सरळ पुढे, इकडे तिकडे बघत नाही. आणि ना पशार होता. बघा, ती चाल बघा, मी त्याच्या मागणं आहे, त्यामुळे नाही जाणार तिकडे. चला, आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा.